Bhandara जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील माळगी येथे युनिवर्सल फेरो अलाईज कारखाना मागील 23 वर्षापासून बंद आहे. याकरिता कंपनी सुरू करणे किंवा शेतकऱ्यांना शेतजमीन वापस करणे यासाठी कंपनी कार्यालयामध्ये निवेदन देण्यात आले. जर कंपनीने दुसऱ्याला शेती लीज अथवा किरायावर दिली असेल किंवा अन्य कोणत्याही कारणे असतील तर ते तडजोडीने सोडवून कंपनी सुरू करावी, शेती वापस करावी यावर योग्य तो विचार करून येत्या 28 जुलैच्या आत निर्णय घेण्यात यावे, अन्यथा युनिवर्सल फेरो अलाईज संघर्ष समितीने आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. यावेळी समितीचे अध्यक्ष अंकुश साठवणे, फुकटू हिंगे, श्यामसुंदर नागपुरे, खुशाल नागपुरे, देवदास मेश्राम, वीरेंद्र दमाहे, ज्ञानेश्वर बिरनवार, श्याम नागपुरे, कुंभारे, बोंद्रेजी, फौजी नागपुरे आदी उपस्थित होते.
की मागे ठेवा तर समोर तीव्र आंदोलन होणार, याची दक्षता घ्या तुम्ही.
मला हे सांगा साहेब, आपला परिचय.
हां, मी खुशाल नागपूर आहे.
विठ्ठल नागपूर.
हो.
मी नरेंद्र पटोळे, इथला ॲडमिनिस्ट्रेटर आहे.
हो जी.
आता मला हे सांगा साहेब, आजपासून 50 ते 70 वर्षाच्या दरम्यान, म्हणजे 60-70 वर्षाच्या आधी ह्या जमिनी विकल्या गेल्या बाय रजिस्ट्री करून.
हो. हो हो हो.
काही असा भूमी अधिग्रहण किंवा कुणाला जोर जबरदस्ती किंवा कोणताही असा त्यांच्यामध्ये समझोता की आम्ही हे कंपनीत चालवू आणि त्याच्याकरता शेती विका, असा कोणताच काही घडलेला नाही.
नाही, परंतु शेतकऱ्यांनी जो जमीन दिली आहे.
आणि ऐका ना, आता काय तुम्ही माझी गोष्ट ऐका.
हा.
कंपनी ज्यावेळेस बनली, ही कंपनी खंबाटा फेरोलाईज होती, जे खंबाटा म्हणून चालवत होते त्यांच्या जवळून ही कंपनी घेतली नेत्रावाला साहेबांनी, डायरेक्ट शेतकऱ्याजवळून नाही घेतली.
हो. हो, बरोबर आहे. हो. नाही.
ते खंबाटा होते, ते गेले झाले.
हो, बरोबर आहे.
त्याच्यानंतर मग कंपनीचा विस्तार झाला आणि ज्या लोकांना हे जमिनी विकायचे ते स्वतःहून आले विकले, ज्यांना नव्हती विकायची त्यांनी नाही विकली.
Incoming voice call from Nageshwar Bishan on SIM.
आता इथे जमिनीचे मालक आहेत, ठीक आहे.
हो. हो.
ही कंपनी मालकांनी बंद नाही केली, ही कंपनी बंद केली गव्हर्नमेंटनी.
हो.
आता तुम्ही विचारा का बरं म्हणून.
सांगा.
हे आमचे हे मित्र आहेत फुकट भाऊ हिंगे, यांना विचारा, हे इथले एम्प्लॉय किंवा अजून काही लोक असतील इथले एम्प्लॉय.
हां. हो.
या कंपनीनी इलेक्ट्रिसिटीचा म्हणजे नॅशनल थर्मल पॉवर स्टेशनचा आम्हाला सप्लाय होता NTPCचा, जे एक्सपोर्ट ओरिएंटेड युनिट होते त्यावेळेस NKP Salve इथले केंद्रीय मंत्री होते आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची एक स्कीम होती की एक्सपोर्टला बढावा देण्याकरता त्यांनी एक्सपोर्टच्या लायसन वाटल्या होत्या.
हो. हो. हो.
आम्हाला ती लायसन मिळाली होती आणि आम्हाला NTPCच्या कन्सेशनल याचा पुरवठा होता आणि त्याच्यानुसार हे कंपनी चालली.
हो. हो.
कालांतराने काय झालं की कोणताही पूर्वसूचना न देता किंवा कोणताही आम्हाला काही नोटीस न देता NTPCचा बिलिंग बंद करून महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आपली बिलिंग सुरू केली त्यांच्या रेटने.
बरं.
मग हा डिस्प्यूट झाला. हा डिस्प्यूट मग काही वाढत गेला. त्याच्यानंतर मग गव्हर्नमेंटनी याचा पॉवर डिस्कनेक्ट केला कंपनीचा, महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी. त्यावेळेस नवीन गव्हर्नमेंट आली होती, मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, शिवसेनेची पहिली गव्हर्नमेंट. त्यावेळेस त्यांनी डिस्कनेक्ट केला आणि त्याच्यानंतर तो सुरू झाला डिस्प्यूट. त्याच्यानंतर 2003मध्ये परमनंट डिस्कनेक्ट केला कंपनीला आणि इथे जेवढे एम्प्लॉई होते त्या सर्व एम्प्लॉईला पूर्ण 1 तारखेला पेमेंट दिलं मालकांनी. 2006पर्यंत 300 लोक होते. कधी त्यांनी म्हणजे असं हे नाही केलं की कंपनी बंद आहे, मी पगार नाही देणार, हे नाही देणार. मालकांनी नेहमीच इथल्या लोकांकरता किंवा इथल्या एम्प्लॉय करता जो काही हिताचा होईल तो प्रयत्न केला. मी आज खूप खुश झालो असतो जर हा मोर्चा तुम्ही गव्हर्नमेंट ऑफिसवर नेला असता, मी स्वतः तुमच्यासोबत राहिलो असतो.
नाही, पण त्याचे साहेब
आता ऐका, तुम्ही ऐका.
साहेब, एक मिनिट, साहेब, हा.
त्याच्यानंतरही आम्ही प्रयत्न केला इलेक्ट्रिसिटीचा कनेक्शन मिळण्याकरता.
हो.
आम्हाला इलेक्ट्रिकचं कनेक्शन नाही मिळालं. आता प्रयत्न आमचे आताही सुरू आहेत. यांना विचारा, यांच्या नावांनी RTI लावला आम्ही. खोटी गोष्ट आहे सांगा.
हे आता आता लावले, आता लावला, पण सुरुवातीला सांगत आहे मी.
आता लावला केव्हा लावला तो ऐका तुम्ही. त्या RTIचाही रिप्लाय MSCBने बरोबर नाही दिला. अभय योजना आली. अभय योजनेमध्ये आमच्यावर जेवढा ड्यू होता पूर्ण ड्यू भरला आम्ही.
त्याच्यानंतर
सिंगल शॉट.
सर, अभय योजनेअंतर्गत माफ झाले होते काहीतरी
आम्हाला त्याची
त्याच्यामध्ये.
ऐकण्याचे.
तुम्ही ऐकाल तेव्हा, पहिले ऐका.
थांबा ना. हा, हा, एक मिनिट, एक मिनिट, पहिले
नाही, जसं अभय योजना
जो
ऐकून घ्या. सुन लो, सुन लो,
म्हटली.
मुद्दल अमाऊंट, आमची जे मुद्दल अमाऊंट होती कंपनीवर ते पूर्ण दिली, सिंगल शॉट पेमेंट केला.
पहिले सुन लो, सुन लो, पुरी सुनो. हा.
त्याच्यानंतर त्यांची डिमांड होती की बाबा काही दिवसात तुम्ही ॲक्टिव्हिटी सुरू करा.
हो.
ॲक्टिव्हिटी सुरू करण्याला आम्ही गेलो तेव्हा इथे लोक
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.